आपली संस्कृती आपले संस्कार सदा आपल्या आपल्यासोबत भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन सबस्क्राईब करा तिला वाटतंय श्रावण आला श्रावण बेटा आला पाणी घेऊन आलास बेटा तुला यायला वेळ लागला तू तु तुझी आई चिंता करू लागली मी म्हंटल सरयू मध्ये स्नान करत असे म्हणूनच उशीर झाला हो ना बेटा संकोच करू नको तात आमच्या दोघांपैकी कोणीही काही म्हणणार नाही अरे यात म्हणण्यासारखं काय आहे उशीर झाला तर होऊ दे उशीर तू तर बाळा आम्हा दोघा निराधारांचा निर्बलाय आंधळ्यांचे डोळे आहेस या दुर्बल हातांची कोबडी आहेस आण बाळा आपल्या हातांनी पाणी पाजून आमच्या आत्म्यांना शांत करून टाक आण बाळा नको नको बाळा आधी आपल्या पित्याला पाच पित्याला पाच बाळा कोण असतो तु? माझा पास श्रावण नाही कोण असतू आपण सत्य बोलता महात्मा मी आपला पुत्र नाही मग कोण आहेस तू बोल कोण आहेस तू अयोध्या नरेशांचा पुत्र दशरथ आमचा बाळ श्रावण कुठे बोल आमचा बाळ कुठे आपण आपण जरा पाणी प्यावं त्याने पाठवलंय हो पाणी त्याच्या बाळा माझा श्रावण जिथ कुठ असेल शोधून काढ त्याला सांग तुझे माता पिता तहारलेले व्याकुळलेले आहेत त्यांना तुझ्या हातानेच पाणी पाज हो जा बाळा असंभव आहे हो आता हे असंभव आहे माते श्रावण निघून गेला निघून गेला परंतु कुठे नाही नाही हे खोटे तो खरा पितृ भक्त आहे त्याला कोणी स्वर्ग दिला तरी तो आम्हा दोघांना असं एकट सोडून नाही जाणार परंतु तो, तो खरोखरच स्वर्गाला निघून गेला हे मुनी हे माझ्या चुकीने झालाय पाण्यात खड्या भरण्याच्या आवाजाला हत्चा आवाज समजून मी शब्द वेधी बाण सोडला जो आपल्या पुत्रास लागला आणि तो झाला माझा श्रावण असा नाही जाऊ शकत आपण आपण थोडं पाणी पिऊन घ्यावं अंतिम इच्छा होती श्रावणाची अरे हत्यार, या। तू काय पाशील असतो पाणी। पाणी जीवनात मरताना श्रावण माझा श्रावण मला एकटीला सोडून नको जाऊस माझ्या बाळा <laughs> नको जाऊस माझ्या बाळा

तो आमच्या पुत्राची अंतिम इच्छा नाही तर आमच्यासाठी काळ बनून आला आहेस यमदूत बनून आता आहेस निर्दयी काल तुझा भात्यामध्ये एकच तीर होता काड दुसरा बाण थेट टाक माझ्या हृदयाला घेऊन टाक माझे प्राण क्षमा महात्मा क्षमा क्षमा तुला क्षमा अरे नीच नराधम तू एका निर्बल निरपराध माणसाला तुझ्या बाणाचा शिकार बनो हत्या हत्यार्या तू एका तिराने तीन हत्या केल्या आहेत माझा पुत्र मरून गेला माझी पत्नी सुद्धा केली आता मी एकट्याच गुण काय करू पण मी तुला शाप देतो पुत्र वियोगाने व्याकुळ मी त्याचा आत्मा तुला शाप देतोय ज्या प्रकारे पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मी मरेन तू पण पुत्र वियोगाने मरशील माझ्या सारखाच पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील माझ्या सारखाच पुत्र वियोगाने तडफडत तडफडत मरशील तडफडत तडफडत मरशील तडफडत गुरु जे सांगत आहेत त्यामध्ये माझं कल्याण आहे गुरु आज्ञेचा स्वीकार कर आणि अनंता बरोबर नाते जोडण्यासाठी आपल्या वडिलांची सहायता कर राम ही माझी आज्ञाही आहे आणि ही आमची विनंतीही नाही महाराज नाही नाही

नजरेसमोर त्याच्या पुत्राचा असा जय जयकार होतो त्याच्या खुशीचा अंदाज कुणी नाही करू शकत गुरुदेव आता रामाच्या अभिषेकाला विलंब करण्याचं कोणतंही कारण मला नाही दिसत आमच्या सर्वांच्या संमतीने हे शुभ कार्य व्हायला हवं मी याच अनुमोदन करतो आम्हा सर्वांची इच्छा आहे की श्रीरामांचा अभिषेक आपल्या डोळ्यांनी पाहूनच परत जावय उद्या चंद्रमा पुष्य नक्षत्रामध्ये विराजमान असतील म्हणून अभिषेकासाठी उद्याचा दिवसच अतिउत्तम आहे उद्या इतक्या लवकर भरत आणि शत्रुघ्न सुद्धा इथं नाही आहेत अ राजकुमार भरत इतक्या लवकर नाही परत येऊ शकणार माझ्या विचाराने हा निर्णय राजनीतीप्रमाणे उचित आहे दुसरा मुहूर्त उशिराने मिळेल म्हणून आजच चारही दिशांना घोषणा केली जावी की के उद्या प्रात समयी श्रीरामांचा राज्याभिषेक होईल आर्य सुमंत्र गुरुदेव वसिष्ठ आणि महर्षी जावानींच्या आदेशानुसार अभिषेकाची सारी तयारी करा राम तुला तुलासुद्धा गुरूंच्या आज्ञेनुसार काही व्रत पूजा वगैरे करावी लागेल đi vi đi vi cái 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 sao hết halo cái काय वेश केला आहेस काही बोल तरी हा क्रोधाचा अग्नी कोणी भडकवला कोणी तुझा अपमान केला असा कोण आहे ज्याचा मृत्यू त्याला बोलावतोय सांग काही हे बघ आम्हाला तुझ गप्प बसणं सहन होत नाही तुला ठाऊक आहेस तू जे म्हणशील ते करू शकतो जे हवं ते तुला देऊ शकतो तुला हवं असेल तर राजाला भिकारी करू शकतो किंवा भिकाऱ्याला राजा देवी जिथपर्यंत सुर्याचं चक्र फिरतय तिथपर्यंत सगळी पृथ्वी माझ्या अधिकारात आहे द्रविड सिंधू सुवी सौराष्ट्र दक्षिणेचे प्रदेश तथा अंग बंग मगध मत्स्य काशी आणि कौशल या सर्वांवर माझा अधिकार आहे इतक्या मोठ्या साम्राज्यात जी सर्वात मौल्यवान वस्तू असेल ती मग मी त्या क्षणी तुला देईन पण माझ्यापासून असं तोंड फिरवू नकोस तू रुसलीस तर आम्ही जगायचं कोण आधारे देवी सांग तुला काय होय आम्ही तुला वचन देतो मागशील या क्षणी देऊ देणार देणार असं नेहमीच सांगत आलाय आपण कधी काही दिलं तरी आहे का आज नवीन वचन घेऊन आला आहात अजून तुम्ही पूर्वीची वचन कुठे पूर्ण केली आहेत मी या नवीन वचना घेऊन काय करू देवी कोणती पूर्वीची वचन पूर्ण नाही केली तेही विसरलात महाराज जेव्हा देवासुरांचे युद्ध झाले होते तुम्ही देवराज इंद्रच्या मदतीला गेला होता शंभर असुरांबरोबर तिथे जे युद्ध झाले होते तेव्हा मी तुमच्या रथाची सारथी झाले होते आठवतय कि तेही विसरलात हो, हो आठवतय इतक्या कुशलतेने रणभूमीवर तू रथ चालवला होतास की मोठे मोठे योद्धे चकित झाले होते आणि त्या युद्धात जेव्हा तुम्ही भाल्याचे टोक लागून जखमी होऊन मूर्छित झाला होता त्यावेळेस जर मी त्या शत्रूंच्या मधून रथ घेऊन तिथून गेले नसते ना तर तुमचे प्राण वाचले नसते मी रथाला एका निर्मनुष्य स्थानी घेऊन गेले तिथे तुमची सेवा शुश्रूषा केली त्यामुळेच तुम्ही शुद्धीवर आला होता तुमचे प्राण वाचले आणि तुम्हाला एक नवीन जीवन मिळाले होते आठवतय ना आहे सगळं आठवतय त्या देवापासून आम्ही आमच्या प्राणांना तुझीच देणगी समजतोय हवं तेव्हा तुझ्यावर आम्ही आमचे प्राण ओवाळून टाकू